शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्राध्यापक RV Patil, प्राचार्य RV Patil.
राहणार?
राहणार रत्नापिंपरी, तालुका पारोळा.
तर आपण आता हे जे हल्ली या गावाला आलेलो आहे,
मराठखेडा, तालुका पारोळा.
तर पारोडा तालुक्यामध्ये जे जळगाव जिल्ह्यामध्ये गाव येतं आणि त्यांनी लागवड केलेलं आहे नवीनच फळबाग वर्गीय पीक, तर काय सांगू इच्छिते सर याच्या बाबतीत?
सर, याचं नाव आहे आव्याकाडो. हां, हे विदेशी फळ आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे फक्त 8 किंवा 9 शेतकऱ्यांनी याची लागवड केलेली आहे. पहिली लागवड आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी दरेगाव इथं याची अगोदर लागवड केली 1-1.5 वर्षापूर्वी.
1.5 वर्षापूर्वी.
हा.
आणि हे याचं आता जे मार्केटला जो समजा 9 ते 10 शेतकरी समजा असतील, तर एवढ्या शेतकऱ्यांनी का लागवड केलेली आहे की याला मागणी काय आहे आपल्या भागामध्ये?
याला प्रचंड मागणी सर. आपल्या तुम्हाला कल्पना असेल की जर तुम्ही मोठ्या मोठ्या मॉल्समध्ये गेले पुण्याला, नाशिकला वगैरे, तर एक जे फळ आहे ते एक फळ 200 रुपयाचं फळ आहे. म्हणजे जवळजवळ याची पर केजी जर आपण किंमत बघितली तर 1900 ते 2000 रुपये याची पर केजी किंमत आहे.
किंमत आहे.
येस.
तर शेतकरी बंधूंनो, असेच नवनवीन फळपिकं घेण्यासाठी सरांचं तुम्ही बघू शकताय की ते आज प्राध्यापक आहेत आणि त्यांचं शिक्षण संस्था आहेत, ते बघून ते उत्कृष्ट क्वालिटीची शेती करतायत. मागं जर बघितलं तर ड्रॅगन फ्रूट प्लॉट आहे, इकडं जर बघितलं तर तैवान पिंक पेरू आहे आणि आज जर त्यांनी जर हे विदेशी फळ पीक लागवड केलेलं आहे, तर शेतकरी बांधवांनी नुसतंच कापूस लागवड न करता इतर नवनवीन फळपिकं घेणं गरजेचं आहे. किंवा सरांनी त्यांच्या दुसऱ्या शेतीमध्ये त्यांनी हळद लागवड केलेली आहे, ती पण एकदम चांगल्या क्वालिटीचं उत्पादन मिळालेलं आहे त्यांना त्याच्यामध्ये. कारण की जर आपण जर पारंपरिक शेती करतोय, दिवसेंदिवस शेतीमध्येच आहेत, तर आपण पीक बदलवणं गरजेचं आहे. कारण की नुसतंच जर आपण कापूसवरच धरून बसलो तर आपल्याला जमीन विकावं लागणार आहे, कर्जबाजारी होणार आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला नवनवीन पिकं घेणं गरजेचं आहे. तर आज जर बघू शकताय तुम्ही, जर याला जर 200 रुपये किलोचे बाजार आहेत मॉलमध्ये, तर आपण का अशी शेती करणं गरजेचं आहे. बघू शकताय किती झाडं लागवड झाली सर याच्यामध्ये?
हे टोटल आपण 500 झाडांची लागवड केलेली आहे.
500 झाडं लागवड झालेली आहेत. तर 500 झाडांच्या लागवडीतून तुम्हाला अपेक्षित उत्पादन काय मिळणार आहे त्याच्यातून अंदाजे?
अंदाजे साधारण 3 वर्षानंतर उत्पादन याचं स्टार्ट होईल. परंतु 500 झाडांमध्ये म्हणजे आफ्टर 3 इयर्स, 3 वर्षानंतर कमीत कमी 15 लाखाचं उत्पन्न मिळालं पाहिजे.
तर बघू शकताय शेतकरी बंधूंनो, आपल्या पिढ्याने पिढ्या गेला पण शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि उत्पादन घ्यायचं असले तर टेक्निकल शेती करणं गरजेचं आहे. जमिनीमध्ये रासायनिक खताचा वापर कमी करायचा आहे, तर त्याच्यासाठी Jay Kisan Green India कंपनीचे biological fertilizer, basal dose kit, biological जैविक औषधं, जैविक खतं हे टाकणं गरजेचं आहे. सरांनी टाकलेलं आहे ड्रॅगन फ्रूट पिकाला. आज 2 महिन्याचा पूर्वी त्यांनी टाकलेलं होतं आणि खूप प्रमाणामध्ये पाऊस झालेला होता, अतिवृष्टी झालेली होती. त्याच्यातून आता हा भाग जर बघितला तर गुडघ्याचा पण कमी होता तेव्हा, आता पूर्ण डोक्यापेक्षा वरती गेलेला आहे. आणि सर, ही जी आहे ही व्हरायटी कुठली आहे?
ही जम्बो रेड व्हरायटी आहे.
जम्बो रेड व्हरायटी आहे, जी ड्रॅगन फ्रूट मधली टॉप क्वालिटीची व्हरायटी आहे. त्याच्यातला जो गोडवा असतो तो खूप असतो, एक्सपोर्ट क्वालिटी निघते, त्याची फुगवण पण चांगली होते आणि त्याच्यापासून जे मार्केटमध्ये जे खायला चविष्ट फळ म्हणून हे आता ओळखलं जाणारं फळ आहे.
आणि आपण टोटल जैविक जैविक करतोय आपण.
आणि जैविक शेतीतून आता बघू शकता, आता शेणखत भरायचं चाललंय आणि जैविक शेती, सेंद्रिय शेती याच्या माध्यमातून जर आपण असेच चांगले चांगले पिकं जर घेत असलो तर आपल्याला नक्कीच शेती परवडणार आहे.
टोटल जैविक.
कारण की सगळे शेतकरी किंवा शेतकऱ्याचा मुलगा प्रत्येक जण नोकरी करू शकत नाही, बाकीच्यांना शेती करावीच लागणार आहे आणि ती टेक्निकल शेती केली तर ती आपल्याला उत्पादन मिळूनच देणार आहे. कारण की शेती माऊली काही कोणाला भुकेले मरून दिलेलं नाही आतापर्यंत.
बिलकुल नाही.
तुम्ही काय सांगू इच्छिते सर याच्या बाबतीत?
मी हेच सांगेल की बाबा शेतकऱ्यांनी जे आपण पारंपरिक जी पिकं आहेत आपली, त्याच्यामध्ये आपण जर समजा त्याचा जो खर्च आहे, म्हणजे लागवडीपासून तर काढेपर्यंतचा खर्च आणि नंतर जे काही उत्पन्न मिळत असेल त्याच्यात फार काही मार्जिन राहत नाही. फार झाला तर एक एकरला जास्तीत जास्त 15 ते 20 हजार रुपये राहतात.
हो, भुसार पिकामध्ये.
त्यामुळे बस भुसा म्हणजे ज्वारी, बाजरी, मका, कपाशी वगैरे जास्त काही राहत नाही.
हो.
त्याच्यामुळे शेतकरी हा दिवसेंदिवस कर्जबाजारी होत चाललेला आहे.
आज तुम्ही हळद लागवड केलेली आहे, त्या जमिनीमध्ये किती लाखाचं कापूस पिकू शकता आणि तुम्ही किती लाखाची आता हळद पिकवलेली?
मी जिथं आता हळद लावलेली आहे तिथं सगळा खर्च वजा जातं फक्त त्या म्हणजे 5 एकर ते क्षेत्र आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त 20 ते 25 हजार रुपये पर इयर राहायचे प्रॉफिट, 20 ते 25 हजार रुपये.
हा हा हो, बस.
परंतु आता तिथं मी टोटल हळद लावलेली आहे तर माझा असा अंदाज आहे की तिथं जवळजवळ 6 ते 7 लाखाची हळद निघायला पाहिजे.
तर बघू शकताय शेतकरी बंधूंनो, जिथं 1,25,000 रुपये उत्पादन निघत होतं ते पण खर्च सुद्धा निघत नव्हता 1,25,000 मध्ये, आणि तिथं 7 लाख रुपयाचं उत्पादन त्यांनी सरांनी घेतलेलं आहे. तर जर सर करू शकताय तर तुम्ही का नाही करू शकत? तुम्ही तर 24 घंटे त्याच ड्युटीवर आहेत, शेती ड्युटी म्हटल्यानंतर सर ड्युटी बघून ते शेती बघताय.
बिलकुल करू शकतो.
तर असंच शेतकरी बांधवांनी नवनवीन शेती करा आणि प्रॉफिट घ्या आणि आपल्या परपंचासाठी ते काळाची गरज आहे. त्याच्यासाठी Jai Kisan Green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे व्हिडिओ बघा. धन्यवाद सर.
हो.